जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज महाराष्ट्र केसरी खटावचे 7/12 मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या 7/12 मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दादा सरकार यांचा सर्जा आणि पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट बाजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आजच्या खटावच्या 7/12 मैदानामध्ये शाकीरभाई यांचा चिमण्या आणि दादा सरकार यांचा सर्जा सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट बाजा आणि लक्षा सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मधून पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये दादा सरकार यांचा सर्जा विरुद्ध बाजा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.